नमस्कार मंडळी, Monika's Corner Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. भरपूर प्रकारे तुम्ही लिंबाचं लोणचं बघितलं असेल, पण ना मसाला ना आणखी काही खटाटोप करायची गरज. उपवासालाही चालणारं अगदी सोप्या पद्धतीनं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत आणि खराब होणार नाही याची गॅरंटी आहे. चला तर मग पाहूया. अगदी कोणीही बनवू शकेल इतकं साधं सोपं हे आहे. मी घेतलेले आहेत बाजारातून आणलेले अर्धा किलो ताजे ताजे लिंब, स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. शक्यतो कोणत्याही लोणच्यासाठी, लिंबाच्या लोणच्यासाठी ताजे व वरून साली अगदी स्वच्छ असणारे लिंब वापरण्याचा प्रयत्न करायचा. यामुळे काय होतं, खराब झालेले लिंब जर वापरले तर लोणचं खराब होण्याची भीती असते. त्यामुळे शक्यतो ताजे झाडाचे तोडलेले किंवा बाजारातही असतील तरी ताजे लिंब वापरण्याचा प्रयत्न करायचा. वरून लिंबाच्या साली एकदम स्वच्छ असायला हव्यात. लिंब घेतलेले आहेत मी. माझे लिंब मोठ्या मोठ्या आकाराचे आहेत, तर मी एका लिंबाच्या अशा आठ फोडी न करता त्यापेक्षा सुद्धा जास्त फोडी केलेल्या आहेत, बारा ते पंधरा फोडी केलेल्या आहेत. कारण एका वेळी एक लोणच्याची फोड घेतली की ती बस होते. मोठ्या फोडी असतील तर ती वाया जाते. लहान मुलं घरात असतील तर ते मोठ्या मोठ्या फोडी खात नाहीत. त्यामुळे मी या प्रकारे मला हव्यात अशा फोडी केलेल्या आहेत. लिंबाच्या फोडी करून झाल्यानंतर लिंबाच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. या प्रकारे आठ ते बारा फोडी केल्यानंतर लिंबाच्या बिया आपोआप निघतात, आपल्याला काही कष्ट घेण्याची गरज पडत नाही. सगळ्या लिंबाच्या बिया मी इथं काढून घेतलेल्या आहेत. आमच्या घरी उपवासाला जास्त लोणचं खाल्लं जातं आणि हे लोणचं माझ्याकडे नेहमी होतं, भरपूर प्रमाणात असतं आणि टिकतंही तेवढंच सुद्धा. जसजसं याला जास्त दिवस होत जातील तसतशी याची चव आपल्याला छान लागते. कुठेही आपल्याला गॅसला हात लावायची गरज नाही, एवढ्या सोप्या पद्धतीने हे लिंबाचं लोणचं बनून तयार होतं. सगळ्या बिया काढून लिंब चिरून घेतलेले आहेत. मी एका काचेच्या वाटीत घातलेले आहेत या फोडी. यामध्ये मी घातलेले आहे दोनशे ग्रॅमच्या मेजरिंग कपाने पाव किलोच्या जवळजवळ साखर व पोह्याचा आपला जो चमचा असतो तो तीन चमचे मीठ आणि दीड चमचा लाल तिखट. मीडियम तिखट हे आहे माझं. जास्त तुम्हाला तिखट आवडत असेल तर यापेक्षा जास्त घालू शकता. मला मीडियम तिखट आवडतं त्यामुळे मी दीड चमचा घातलेला आहे आणि तीन चमचा मीठ व घरातली आपली जी वाटी असते नॉर्मल आकाराने ती एक वाटी साखर मी इथं घातलेली आहे, म्हणजे पाव किलोच्या जवळजवळ साखर वापरलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. याचं पाणी होईपर्यंत एक पंधरा ते वीस मिनटं याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीत ते लिंबाचं लोणचं भरून ठेवायचं. तीन चार दिवस सतत हलवत राहायचं. पाच ते सहा दिवसात मस्त परफेक्ट मुरून हे लिंबाचं लोणचं तयार होतं. तुम्ही बघू शकता आता हे असं दिसतंय आणि एक पाच सहा दिवसांनी मुरल्यानंतर तुम्ही बघू शकता की ती मस्त रंग या लिंबाच्या लोणच्याला आलेला आहे. परफेक्ट लिंबाचं लोणचं भरून तयार होतं. मी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते, तुम्ही बघू शकता किती रसाळ हे झालं आहे. आणि या लिंबाच्या लोणच्यामधला हा रस ना आपण वरण भातामध्ये किंवा नुसत्या भातामध्ये सुद्धा घेऊन खाल्ला ना त्याची चव अगदी अप्रतिम लागते. कुठेही गॅसला हात लावलेला नाही. उपवासाचं परफेक्ट लोणचं हे तयार होतं. ट्राय करून बघा.